मित्रांनो, बघू शकता कसलो पाऊस लागलो आज. बघा. मित्रांनो, अजून पाऊस केरळमध्ये दाखल होऊक नाही हा, पण त्या अगोदर हे बघा पाऊस इकडे आपल्याकडे कसो पडलो, जोरदार पाऊस पडलो, भरपूर पाणी इलेला कोपऱ्यात बघा. बेडूक आराडतत काय व्हिडिओमध्ये तुमका आवाज त्यांचो ऐकाक येता असतो, लक्ष देऊन ऐका. ह्या समोरचा आमचा घर, ह्या बघा समोरच. हे बघा मित्रांनो, व्हाळ बघा कसो व्हावता जोरदार. काल ह्या व्हाळात अजिबात पाणी नाही होता, पण आज मात्र इतको जोरदार पाऊस लागलो की पूर्ण व्हाळ परत जसो होतो पावसात गेल्या वर्षी तसो पुन्हा भरलेलो हा. बघा नारळ व्हाळान इलेलो हा कोणतो. पूर्ण व्हाळ आज साफ झालेलो हा, असा पाणी येला जोरदार. जे माझ्या पाठचा तुमका खडाप दिसता असताना मित्रांनो बघा, खडाप आता बुडता, म्हणजे पाणी अजून वाढत असा, कारण वर डोंगरात जोरदार पाऊस झालेलो हा, त्याच्यामुळे पाण्याच्या पातळीत आता मोठ्या प्रमाणात वाढ होत हा. आणि वाढत्या पाण्याबरोबर जो सगळं कचरो हा व्हाळातलो तो आता वाहून जाता, कारण आज ह्यो पहिलोच पाऊस पडलो. काल ह्या व्हाळात अजिबात पाणी नाही होता, व्हाळ सुकलेलो होतो, पण आज जो काय सकाळपासून जोरदार पाऊस झालो त्याच्यामुळे बघा व्हाळ पूर्णपणे आता भरलेलो हा. हे बघा किती कचरो हा बघा व्हाळात. तर लोक घरातली सगळी घाण ह्या व्हाळात टाकतात. आणि हे बाटले विटले बघा कसे कॅना वगैरे सगळा असा व्हाळान जाता. ह्या सगळा आता कर्ली नदीतून सगळा समुद्रात जाताला. हा बघा केवढा मोठा लाकूड व्हाळान इला, अडाकला पुलाक तर काढूक मिळात. अडाकतला रे बाबल्या, आडव्या झाला तरच काढूक गावतला, सरळ गेला मुशीसून तर जातला खाली. हे बघा मुशी आता कितके भरले होत. ओ गेला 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 लाकूड गेला. हा बघा सगळी ही मानगे जी तोडले लोकांनी शेरडा टाकले ती सगळी आता येऊन ह्या पुलाक टाकली.
होय ना, काय ते लाकूड बिकूड असतं.
नदी इलो, नदी काय मोठा इलो.
हा बघा मित्रांनो, नदीत पण भरपूर पाणी इलेला हा. कालपर्यंत नदीत पाणी खूप कमी होता आणि आज नदीत भरपूर पाणी इलेला, कारण सकाळपासून पावसच जोरदार हा.
व्हिडिओग्राफर इलो.
मित्रांनो, हे बघा, अजून लाकडा लोकांची घरात भराची होत आणि पावसान धुमशान केला. तर मित्रांनो, हे बघा, समोर बघू शकतास पावसान कसो काळोख केलो हा. आणि हे बघा, समोर जोरदार पाऊस येता आणि पाऊस येऊच्या आधी आता घराक पळाया चलले.